आज रोजी राज्यभरात प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या नावावर शेतकऱ्यांच्या टाऊवर लोणी खाण्याचं काम हरामखोर भ्रष्टाचार लोकांकडून होत आहे आणि आमच्या शेतकरी मायबापाला ज्यांचं खरोखर नुकसान झालेलं आहे, जे खरोखर गरजवंत आहेत, असे 18 पगड जातीचे शेतकरी आज रोजी अकोला जिल्ह्यात अक्षरशः 100 रुपयापासून ते 500 रुपये, 600 रुपये रक्कम ही नुकसानीच्या पोटी शेतकऱ्यांना भेटत आहे. हा आजच्या सरकारला लाजिरवाणी अशी ही गोष्ट आहे. भ्रष्टाचार करणाऱ्यांना त्याचा नफा दिला जाते, न मागता त्यांना पैसा दिला जाते, मात्र शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्यांना 100 रुपये, 500 रुपये, 600 रुपये, ज्या अर्थी शासनाचा निर्णय आहे की 1000 रुपयापेक्षा कमी रक्कम ही शेतकऱ्यांना देऊ नये असा हा निर्णय असताना सुद्धा शेतकऱ्यांना एक प्रकारे रक्कम 1000 रुपयाच्या आत दिल्या जात आहे. अशा भ्रष्टाचारी सरकारचा, कंपन्यांचा आम्ही शेतकरी पुत्रांच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. जय जवान, जय किसान.